पंतप्रसाद कॉम्प्लेक्स, समादेवी गल्लीतील दी बेलगाम अर्बन क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेचा सुवर्ण महोत्सव शनिवार दिनांक सहा रोजी दुपारी चार वाजता कोनवाळ गल्लीतील रिट्स थिएटरमध्ये आयोजित करण्यात आला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण बेडेकर अध्यक्षस्थानी असतील. भाग्यनगरमधील चिन्मय सेवा ट्रस्टच्या स्वामिनी प्रज्ञानंदा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उत्तर कर्नाटक सह प्रांत संघचालक अरविंद देशपांडे, सहकार भारतीचे राज्याध्यक्ष राजशेखर शिलवंत आणि राज्य सौहार्द संयुक्त सहकारी बेंगलोरचे संचालक जगदीश कवटगीमठ हे प्रमुख पाहुणे आहेत. दिल्लीतील सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष दीनानाथ ठाकूर प्रमुख वक्ते असतील. मुख्य कार्यक्रमानंतर सायंकाळी सहा वाजता अलिबागमधील संतोष व श्रुती यांचा जुगलबंदीचा कार्यक्रम होणार आहे.
माझं नाव अरुण जगन्नाथ बेडेकर. मी या सोसायटीत सुरुवात सुरुवातीपासून डायरेक्टर बोर्डात आहे आणि मी तीनदा, पन्नास वर्षामध्ये तीनदा चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. आणि रोज मी डेली दररोज तीन तास इथे येऊन सोसायटीमध्ये येऊन बसून सल्ला द्यायचं काम करत असतो.
मी भालचंद्र कल्लेर, व्हाईस चेअरमन, बेळगाव अर्बन सोसायटीचा आहे. जवळजवळ पन्नास वर्षामध्ये आता अलीकडच्या एक दहा बारा वर्षामध्ये प्रगती चांगली झालेली आहे. आम्ही आता टोटली नऊ शाखेमध्ये काम चालू आहे. त्याच्यापैकी सहा शाखा स्वतःच्या बिल्डिंग आहेत आणि त्याचबरोबर आम्ही सर्व श शाखेमध्ये ल लॉकरची व्यवस्था आहे, ई बॉन्डची व्यवस्था आहे. त्यामुळं सगळे आपल्याकडे कस्टमर वाढलेले आहेत आणि सर्व कस्टमरच्या आणि शेअर होल्डरच्या स सहकार्यानं आम्ही प्रगती केलेली आहे.